नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी लाल भोपळ्याचे घारगे केले आहे आणि त्यासाठी लाल भोपळा किसून परतून वगैरे नाही घेतलेला आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने लाल भोपळ्याचे घारगे केले आहे. आमच्या गावाकडे ज्या पद्धतीने केले जातात तीच रेसिपी आहे. घारगे चवीला खूप छान आणि मस्त होतात. रेसिपी सोपी असल्यामुळं तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघू शकता. गूळ किती टाकायचा, पीठ किती टाकायचे किंवा तळायचे कोणत्या टेम्परेचरवरती, हे सर्व मी रेसिपीत अगदी डिटेलमध्ये सांगितले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. लाल भोपळ्याचे घारगे करण्यासाठी मी या बाजारातून लाल भोपळा म्हणजेच आमच्याकडे याला डांगर म्हणतात ते आणले. जवळपास 550 ग्रॅम आहे. त्याचे आता मी छोटे छोटे तुकडे तयार करून घेते, कारण याचे आपल्याला साल काढून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर छोटे छोटे तुकडे तयार केले, नंतर साल काढून घेतली की वरचं जे थोडंसं ब्याचा भाग असतो तोही काढून घेतला. अशा पद्धतीने तयार करून घेते. हे बघा, सर्व छोटे छोटे तुकडे तयार केले आणि फार छोटा लेणे आणि फार मोठा लेणे केलेले. आणि बॅक साईड बघू शकता, त्याचं जे ग्रीन ग्रीन आहे ते दिसत आहे. अशा पद्धतीने साल काढली, फार अशी जास्तही नाही काढून घेतली. हे सर्व तुकडे मी आता वाफेवर उकडून घेणार आहे. पाण्यात टाकून नाही उकडायचे, तर वाफेवर एखाद्या चाळणीत वगैरे ठेवायचे असे. मी या ठिकाणी इडली पात्रामध्ये जी प्लेट भेटते त्यात हे सर्व ठेवून दिले. आता याला वाफायला ठेवून देऊ. कढईमध्ये पाणी चांगले उकळलेले आहे, त्यावर हे ठेवून देते. असे वाफेवरच उकडून घ्यायचे, तुम्ही चाळणीत वगैरे ठेवू शकता. यावर आता झाकण ठेवून देते आणि हे मऊ शिजेपर्यंत जवळपास 15 ते 20 मिनिटं लागतात. फुल गॅसवरती आता हे वाफवून घेते. जवळपास 13-14 मिनिटं झाले. फुल गॅसवरती लाल भोपळ्याच्या फोडी ज्या वाफवण्यासाठी ठेवलेल्या होत्या, झाकण काढून घेतले. चाकूने किंवा चमच्याने प्रेस करून बघितलं की लगेच कळून जातं शिजलंय की. हे बघा, शिजलेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि या फोडी खाली काढून घेते. तुम्ही छोट्या फोडी केल्या तर 2-3 मिनिटं लवकरही शिजू शकते. आता एका परातीत वाटी ठेवून घेतली. ज्या लाल भोपळ्याच्या फोडी होत्या आपण उकडून घेतलेल्या त्या यात टाकून द्यायच्या, कारण आपल्याला तो गर मोजून घ्यायचा आहे गूळ टाकण्यासाठी. आता आपण किसून नाही घेतलेले आहे, फोडीच घेतलेल्या होत्या, त्या पहिले कच्च्या असतात, अशा आपल्याला तोडता आल्या नसत्या, म्हणून शिजून घेतल्यानंतर असे थोडे रफली त्याचे तुकडे तयार करायचे आणि दाबून प्रेस करून वाटीमध्ये घ्यायचं, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो गूळ टाकण्यासाठी. हे बघा, जवळपास एक वाटी झालेले मी आता हे परातीत काढून घेते आणि अशाच पद्धतीने दुसरी वाटी भरून घेते. दुसरी वाटी थोडीशी कमी राहिलेली आहे, म्हणजे 1.75 वाट्या गर झालेला आहे, म्हणजे जो लाल भोपळ्याचा गर आहे आपण उकडून घेतलेला तो. आता यासाठी मी एक वाटी दाबून प्रेस करून गूळ घेणार आहे 1.75 वाट्यासाठी, कारण यात गव्हाचे पीठ टाकणार आहे आपण, थोडासा रवाही टाकणार आहे. त्यासाठी ज्या पुऱ्या आहेत त्या गोड झाल्या पाहिजे म्हणून मी दाबून प्रेस करून हा गूळ एक वाटी भरून घेतला. म्हणजे 550 ग्रॅम आपण लाल भोपळा घेतला होता, त्यासाठी मी 325 ग्रॅम गूळ घेतला वजनाने सांगायचं तर. तर वजन काटा प्रत्येकाकडे नसतो म्हणून मी वाटीनेही सांगितले. असं दाबून प्रेस करून भरलेला होता. आता या गरम गरम लाल भोपळ्याच्या ज्या फोडी आहे त्यामध्ये हा गूळ असा कुस्करून घ्यायचा.
हाताने कुस्करू शकता किंवा असं चमच्याने, ग्लासच्या बुडाने, बॅक साईडने कुस्करून घेऊ शकता. थोडंसं थंड झालं की नंतर आपल्याला याला मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, चमच्याने चांगलं बारीक करून घेतलं होतं मी, पण एकदम बारीक एकजीव होत नाही म्हणून मिक्सरच्या भांड्यात हे टाकून दिलं. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, नाही तर हवेचा जो दाब तयार होतो त्यामुळे अंगावर उडू शकतं. नंतर हा सर्व गूळ आणि लाल भोपळ्याचा जो पल्प आहे ताटात काढून घेतला. अगदी मऊ आणि मस्त झालेला आहे. ना आपण हे किसून घेतलं ना परतून घेतलं तरी यापासून जे घारगे तयार होतात ते खूप छान आणि मस्त लागतात. एक वेळा नक्की तयार करून बघा अशा पद्धतीने. यामध्ये आता एक छोटी वाटी भरून हा बारीक 0 पॉईंटचा जो रवा असतो तो घेतला. आता रव्यामुळे जे घारगे ते अगदी खुसखुशीत होतात. बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये जो जाड रवा आहे तो टाकून फिरवून घ्या आणि तोही टाकू शकता. हे आता यामध्ये मिक्स करून घेते. रवा मिक्स झाल्यानंतर यामध्ये जायफळ किसून घेते. गुळाचा वापर असेल तर नक्की जायफळचा वापर करा, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव येते. तुम्ही इलायची पावडरही टाकू शकता पाव चमचा. जायफळ किसून घेतल्यानंतर यात आता गव्हाचे पीठ टाकायचे. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मी गव्हाचे पीठ मोजून यामध्ये टाकून देते. आता गव्हाच्या पिठाचा असा अंदाज नाही की परफेक्ट एवढेच टाका म्हणून, आपल्याला पुरी लाटण्याजोगे जसे पीठ भिजवता येईल तसे पीठ भिजवून घ्यायचे. त्यासाठी 2 वाट्या गव्हाचे पीठ लागू शकते किंवा 2.5 वाटीही लागू शकते किंवा 2.25 वाट्याही लागू शकते, पण पुरी लाटता येईल इथपर्यंत घट्ट हे पीठ भिजवून घ्यायचे. हे बघा, एवढे घट्ट हे पीठ भिजवून घेतले. आता हे पीठ भिजवण्यासाठी जवळपास 2 ते 2.5 वाट्या पीठ लागले मला गव्हाचे, 1 वाटी रवाही टाकला. आता तुम्ही घेतलेले पीठ कसे आहे, लाल भोपळा किती पतला आहे, किती शिजवलेला आहे, त्यानुसार हे पिठाचं प्रमाण 1-2 चमचे कमी जास्त होऊ शकतं. परफेक्ट एवढंच लागेल असं नाही आहे. याला आता तेलाचा हात लावून घेते आणि मळून घेते आणि लगेच आपण पुऱ्या करून घेणार आहे. यात जो रवा होता तोही छान भिजलेला आहे. घारगे तयार करताना 2 पद्धतीने केले जातात. जसे आपण रेग्युलर पुऱ्या करतो छोटे छोटे गोळे करून, तशाही करून घेऊ शकता किंवा अशी एक पोळी लाटून कट करूनही करू शकता. मी एक मोठा उंडा घेतला, पोळीला घेतो आपण त्यापेक्षा थोडासा मळून घेतला, चांगला कोरड्या पिठात बुडवून घेतला आणि आता याची पोळी लाटून घेते. अशी उलटून पालटून दोन्ही बाजूने छान अशी पोळी लाटायची, जास्त पतली नाही आणि जास्त घट्ट जाडसरसुद्धा नाही. थोडीशी लाटली की त्यानंतर यावर मी खसखस टाकून घेते. आता खसखस टाकायची नसेल तुम्हाला तर तीळही टाकू शकता. का तीळ आणि खसखस न टाकता सुद्धा हे घारगे एकदम छान आणि मस्त होतात, पण दोन्हीपैकी एक असेल तर नक्की टाका. पोळी जी आहे ती पोळपाट भरून लाटून घेतली की एका ग्लासच्या मदतीने मी छोट्या छोट्या याचे घारगे तयार करून घेते, म्हणजे पुऱ्या तयार करून घ्यायच्या. तुमच्याकडे कुकी कटर असेल तर त्याने वेगवेगळे आकारही कट करू शकता. आणि बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पतली नाही. अशाच पद्धतीने मी आता बाकीचे घारगेही तयार करून घेते.
तेल जास्त कडकही तापवायचं नाही आणि एकदम थंडही नाही. थंड तेलामध्ये तेलकट होतात आणि कडक तेलामध्ये, जास्त गरम तेलामध्ये ते जळून जातात. म्हणून मीडियम तापलेल्या तेलामध्येच पुऱ्या तळायच्या आणि मीडियम गॅसवरच तळायच्या. तेलात बसतील तेवढ्या टाकून दिल्या की उलटून पालटून 2-1 मिनिटात एक बॅच तयार होते. जास्त वेळ नाही ठेवायच्या, कारण यात गूळ टाकलेला आहे त्यामुळे तो लगेच जळायला सुरुवात होते आणि आपले जे घारगे ते जळून जातील. म्हणून उलटून पालटून घ्यायचे आणि 1-2 मिनिटात म्हणजे घारगे ते तयार होतात. बघा असा गोल्डन कलर आला की लगेच काढून घ्यायचा, त्यातला फेसही कमी होऊन जातो तेलातला, म्हणजे समजून घ्यायच्या छान तळलेले आहे. अशाच पद्धतीने मी आता राहिलेले सर्व घारगे जे आहे ते मीडियम गॅसवरच तळून घेते. अशाच पद्धतीने मीडियम गॅसवरती मी सर्व घारगे तळून घेते. कलर अतिशय सुंदर आणि मस्त येतो, छान होतात. मीडियम गॅसवर तळल्यामुळे आतपर्यंत तळले जातात. आणि यासाठी आपण लाल भोपळा किसून घेतला नाही, परतून घेतला नाही, काहीच नाही. अतिशय सोप्या पद्धतीने लाल भोपळ्याचे घारगे मी दाखवलेले आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागतात. एक वेळा नक्की ट्राय करून बघा, कारण अतिशय सोपी रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.